नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, कल्पना करा जर chatrapati shivaji maharaj आज दोन हजार पंचवीसमध्ये असते तर प्रशासन कसे असते आणि भारताने किती प्रगती केली असती आणि स्वराज्याची संकल्पना किती पुढे गेली असती हे जाणून घ्यायचं तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करा हर हर महादेव. मित्रांनो, शिवराय जर आज असते तर त्यांनी डिजिटल भारताची संकल्पना खऱ्या अर्थाने साकारली असती असे मला वाटते. भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक प्रशासन राबवून त्यांनी वेगवान निर्णय घेतले असते. शिवरायांनी प्रत्येक नागरिकाच्या समस्या ऑनलाईन सोडवणारे अत्याधुनिक स्वराज्य पोर्टल निर्माण केले असते. ई गव्हर्नन्ससाठी एक सरकारी ॲप काढले असते ज्याचे नाव कदाचित शिव स्वराज्य ॲप असे असते. शिवराय आणि ए I cyber सिक्युरिटीसाठी शिवरायांनी आधुनिक गुप्तचर यंत्रणा तयार केली असती, तर भारतीय सैन्यासाठी स्वदेशी ड्रोन तंत्रज्ञान, नव्या काळातील बहिर्जी नाईक डिजिटल इंटेलिजन्स यंत्रणा, स्वदेशी बनावटीच्या अस्त्रशस्त्रांना प्राधान्य, तसेच शिवरायांनी मेक इन इंडियाची खरी ताकद जगाला दाखवली असती. एम एस एम ई आणि स्टार्टअपसाठी विशेष धोरणे आखले असते. ग्रामीण भागात नवीन उद्योग आणि स्टार्टअप हब्स रोजगाराची संधी निर्माण केल्या असत्या. स्वदेशी वस्त्र उद्योग, तंत्रज्ञान आणि कृषी क्षेत्रावर विशेष भर दिला असता. कृषी आणि ग्रामीण विकास. शिवराय हे रयतेचा राजा होते. त्यांना महात्मा फुलेंनी फुलवाडी भूषण म्हणजे शेतकऱ्यांचा राजा असं म्हटले होते. त्यामुळे त्यांनी आज शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि जलसंधारण योजना तयार केल्या असत्या, ज्यामध्ये स्मार्ट फार्मिंग, ए I आणि एल ओ टी वापरून शेती, पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन आणि जलसंवर्धन योजना राबवल्या असत्या. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सबसिडी दिली असती. शिक्षण आणि युवा सशक्तीकरण, ए आय आणि डिजिटल शिक्षण प्रणाली, मराठा इतिहासाचे जागतिक स्तरावर शिक्षण, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी युवा सशक्तीकरण मोहीम शिवरायांनी राबवली असती.
महिला सशक्तीकरण. शिवरायांनी जिजाऊंच्या विचारांना दोन हजार पंचवीसमध्ये आणखी पुढे नेले असते. स्त्रियांसाठी स्वतंत्र संरक्षण दल निर्माण करणे, महिला उद्योजकता आणि स्टार्टअप योजनांसाठी विशेष निधी उपलब्ध करणे आणि सुरक्षित भारत ए आय आधारित सुरक्षा प्रणाली शिवरायांनी निर्माण केली असती. शिवराय आणि जागतिक रणनीती. आज स्वराज्य संकल्पनेला जागतिक मान्यता मिळाली असती. भारतीय व्यापार आणि संस्कृतीचा जागतिक विस्तार झाला असता आणि मेक इन इंडियाला जागतिक स्तरावर मोठे यश मिळाले असते. आणि विशेष म्हणजे shivaji maharaj आज असते तर त्यांनी भारताला आज महासत्ता नक्की बनवले असते. बाकी तुम्हाला काय वाटतं, shivaji maharaj आज जर असते तर काय काय बदल झाले असते? कमेंट करून नक्की सांगा. आणि शिवराय पुन्हा जन्माला यावेत का, याबद्दल तुमचे मत मला कमेंट करून नक्की कळवा. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशीच छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा आणि तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.